आता नाही करायची, सगळं सोडायचं, दारू सोडायची, वाद सोडायचे, मनाने बोलायचं. काल एक उदाहरण सांगू तुम्हाला, बांबेरी गाव आहे, तुम्हाला बऱ्याच जणांना माहीत असेल, कारण करतो म्हणून बोलतो. सात आठ नऊ वर्षापासून एकमेकात बसत नव्हते. काल त्या गावाला एवढा आनंद झाला की दोघ जण नऊ वर्षानंतर एकत्र बसले, गावाला प्रचंड आनंद झाला. याच्यापेक्षा मला तरी काय पाहिजे? आपलं वैर संपवायचं, आपल्याला चिल्लर कामावून झालेलं असतं. असं लय जागेवर झालं. एक कालचं उदाहरण होतं म्हणून सांगितलं. असं खूप जागेवर झालं की मी तुम्ही जर उदाहरण द्यायचं ठरलं लिस्ट, तर इतके की मराठ्यांनी वैर सोडून दिलं. कशा पायी करताय? काहीच कारण नाही, काहीच कारण नाही. मग कारण नाही, आपल्याच माणसापासून आपण दूर का जायचं? काका पुतण्याला बोलायला, पुतण्या काकाला बोलायला, झालं काहीच नाही. राजकारणापायी तर अजिबात मतभेद होऊ द्यायचे नाही, राजकारणापायी तर नाहीच, अजिबात नाही. सावध व्हा इथून पुढं. जाता जाता तर मला पुन्हा विनंती करतो, तुमच्या बळावर मी तिथं लढतोय, मी मरायला भेट नाही. तुमच्या ताकदीच्या जीवावर मी तिथं माझी जीवाची बाजी लावून बसतोय. तुमच्या आशीर्वादाची आणि पाठबळाची मला गरज आहे. तुम्ही मला माझ्या खांद्याला खांदा लावून लढायला पाहिजे. मी मरेपर्यंत मागं सरकणार नाही. फक्त तुम्ही साथ आणि आशीर्वाद ठेवा, काय मागत नाही तुम्हाला. तुम्हाला जाता जाता शब्द देतो, महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय आणि मिळवून दिल्याशिवाय हा तुमचा मुलगा माझा जीव जरी गेला तरी एक इंचही माग हटणार नाही. शब्द तुम्हाला देतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
सर्वांनी राष्ट्रगीतासाठी उभं राहायचे. सर्व समाज बांधवांना आणि महिला भगिनींना विनंती आहे की राष्ट्रगीतासाठी उभा.